मी सुरू करते माझी नव्याने वेट लॉस जर्नी. म्हणजे मी लास्ट मंथमध्ये पण वेट लॉस तर केलं, मी तुम्हाला दाखवते पुढे. मी डेली वेट चेक करायचे, लिहून ठेवायचे. तर आज भरलेलं आहे माझं 2 जूनला 70.30. तर माझं 4-5 दिवसापूर्वी, म्हणजे 5-6 तरी 6-7 दिवसापूर्वी ना माझं 68 kg होतं. तर मी 5-6 दिवस सकाळ, दुपार, संध्याकाळ आम्ही बाहेर पण गेलो होतो फिरायला आणि घरी आल्यानंतर पण कंटिन्यू हॉटेलचं बाहेर खाल्लं आणि हॉटेलच्या बाहेरचं खूप ऑइल असतं, खूप तेल असतं, तर त्याच्यामुळं माझं वजन चक्क 2-2.5 किलो वाढलं आहे. तर माझं आज दाखवते वजन 70.30. म्हणजे मी डेली माझं 69 तर 70 आज झालं, 70 तर परत 70.30कडे गेलं. मी लोडमध्ये आले, म्हणलं आता आजपासून करायचे डायटिंग सुरू. तर मी पहिलं शेड्यूल केलं, काय आपल्याला डाएट प्लॅन फॉलो करायचा आहे तो. त्यानंतर इकडं मी त्याचीच तयारी करत होते. तर पहिलं मी शेड्यूल केलं की सगळं म्हणजे काय काय करायचं ते लिहून काढलं, कारण वेट वाढलेलं होतं. आणि मी एक्झरसाईज केली लास्ट मंथमध्ये, इंचेस थोडे लॉस झाले, थोडं वेट पण कमी झाले 1-2 किलो, पण मला पाहिजे तेवढा रिझल्ट नाही आला, कारण एक्झरसाईजने काही होत नाही, डाएट करायला पाहिजे. मी एक्झरसाईज करायचे 30-45 मिनिट, पण मी जेवण खूप जास्त करायचे, त्याच्यामुळं माझं वजन म्हणावं तेवढं कमी झालं नाही जेवढं एक्झरसाईजच्या हिशोबाने. इंचेस लॉस झाले तसे छान रिझल्ट वाटला, पण म्हणावं तेवढं मी जे जे एफर्ट्सने एक्झरसाईज करायची तेवढा रिझल्ट नाही आला. सो आता मी एक्झरसाईज थोडी करणार आहे, पण डाएट एकदम व्यवस्थित फॉलो करणार आहे. मी सकाळी उठले, गरम गरम पाणी घेतलं. मला 2 ग्लास प्यायचं होतं, पण मी एक ग्लास पिले, त्यानेच मला उलटीसारखं व्हायला लागलं. सो मी एकच ग्लास पिले, मला म्हणजे उलटी आली अक्षरशः एक ग्लासच्या शेवटी. तर इकडं मी कढीपत्त्याचे पानं घेतले होते एवढे, हे खाल्ले. त्यानंतर एक ग्लास पाणी पिले. त्याच्यानंतर इकडं दालचिनी आणि अद्रकचा म्हणजे 2 कप पाणी घेऊन त्याच्यामध्ये टाकून बॉईल करून 1 कप होईपर्यंत हे करायचं. त्यानंतर इकडं मी माझ्या डायटिंगचं फर्स्ट मील म्हणजेच ब्रेकफास्ट. तर इकडं मी मेथीची भाजी, टोमॅटो, कांदा असं हे सगळं परतून घेत होते. मला प्रोटीन रिच रोल बनवायचा होता त्याच्यासाठी. नंतर इकडं अंड्याची पोळी केली, त्याच्यावर ते टाकलं, त्याचा मस्तपैकी असा एक मी छानसा रोल केला. ब्रेकफास्ट स्किप करणं खूप चुकीचं आहे मला असं वाटायला, कारण ब्रेकफास्ट जर नाही खाल्ला तर जेवणाला खूप भूक लागते. तर 9च्या टायमिंगला मी ब्रेकफास्ट केला, 9:30च्या टायमिंगला मी चहा घेतला. तर ही चहा हा नॉर्मल नाही आहे, तर माझ्या डायटिंगच्या त्याचे शेड्यूल एक मी जिथून घेतलं आहे तर त्याच्यामध्येच होता चहा, पण हा चहा वेगळ्या पद्धतीने बनवायचा असतो. मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगेल. आता माझं उद्या जर वेट कमी झालं तरच मी तुम्हाला सांगेल. तर बघू आता आज 70.30 आहे, उद्या किती भरते. मग आम्ही शेतात गेलोत, व्हिडिओ वगैरे शूट केले, त्यानंतर वापस आलोत. शिवरायचं म्हणत होता, त्याच्यानंतर कन्व्हिनियन्स करून त्याला आणलं घरी. त्यानंतर इकडं मला दुपारी जे माझा काय म्हणतात लंच आहे, तर दुपारचं जेवण, तर ते काहीतरी हा मला 2 वाजता घ्यायचं होतं, तर वाजलेच होते मला 2, 2:09ला माझं जेवण झालं होतं. तर इकडं मी खिचडी बनवली होती. तर मी आज सकाळपासून म्हणजे आजपासून ठरवलं मी प्रत्येक जेवण तुपातच बनवणार आहे. तर सकाळी मी अंडे वगैरे ते सगळं तुपात बनवलं होतं. त्यानंतर खिचडी पण मी तुपातलीच बनवली होती, जी की खूप टेस्टी झाली होती. आता ऑइल पूर्णपणे बंदच करायचं आहे. असं पण आम्ही जास्त ऑइल नव्हतो खात घरी, जेवण केल्यावर पण घरचं आम्ही कमी खायचो. तर इकडं मस्तपैकी तुपातली खिचडी करायची होती, तर त्यासाठी खिचडी केली. आणि खिचडी शिजोपर्यंत अर्धा तास अगोदर ह्या माझ्या टॅबलेट उरल्या होत्या ACVच्या, तर म्हणलं आता घेऊन टाकावा चला. तर मग ते केले. आणि त्यानंतर प्रोटीनसाठी मी इकडं पनीर चव्हाण साहेबाला सांगितलं आणि पनीर रोस्ट केलं. हे खूप टेस्टी बनलं होतं. आणि मी एवढं कांदा, खिचडी आणि पनीर खाल्लं. त्यानंतर इव्हिनिंगला गेलो आम्ही प्लॉटवरती, चलतच चलत नव्हतो गेलो, गाडीवरच गेलो होतो. तर मला 30 मिनिट वॉक करायचा होता, पण 30 मिनिट नाही झाला, पण हीच मुवमेंट झाल्या बऱ्याच माझ्या, नाही का, इकडं तिकडं फिरणं, इथं गेलं कंटिन्यू फिरतच होते. तर घर बांधायला मी खूप दिवसापासून गेलेच नव्हते, मग घर बघितलं. त्यानंतर इकडं शिवचं सुरू होतं, मम्मीच्या शिळीला हे करायचं. तर शिवला मी फर्स्ट टाईम माझ्यापासून वेगळं ठेवते. तर आज रात्री मम्मीकडे ठेवायचा होता तो, मग मम्मीकडे ठेवला, मी घरी आले आणि भांडे वगैरे घासले, माझं मस्त स्किन केअर केलं. त्यानंतर रात्रीचा अद्रक चा चहा घेतला आणि झोप. आणि हो, दुपारच्या खिचडी आणि याच्यानंतर मी फक्त एक 6च्या टायमिंगला एक आंबा खाल्ला, त्यावर काहीच नाही खाल्लं, डायरेक्ट ही ती घेऊन झोपे गेले. तर चला टाटा बाय, बघू उद्या सकाळी किती वजन येते. तर नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. तर काल दिवसभराचा डाएट प्लॅन फॉलो करून माझं एका दिवसामध्ये जवळपास 1 किलो वजन कमी झाले. काल 70.30 होतं, आज 69.30 आहे. बघा, काल 2 जून मी स्टार्टिंगला दाखवलं त्या व्हिडिओच्या, आज 3 जून. मी हे असंच 15 दिवस चॅलेंज करत राहणार आहे. तर रोजचे व्हिडिओ माझे बघण्यासाठी रोज किती वजन कमी होते मी डेट विथ वजन दाखवणार आहे, तर त्याच्यासाठी नक्की फॉलो करा, म्हणजे माझी रोजची वेट अपडेट तुम्हाला मिळत राहील. चला टाटा बाय. खूप भारी वाटतं एका दिवसामध्ये 1 किलो वजन कमी करून. त्याच्यासाठी खूप भूक कंट्रोल केली होती, क्रेविंग्स कंट्रोल केल्या होत्या, रिझल्ट.